Hi everyone, welcome back to our YouTube channel. आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत संकल्पचित्र कसे काढायचे. याआधी आपण वस्तुचित्र, स्थिरचित्र व त्याचबरोबर स्मरणचित्र कसे काढायचे हे बघितले. संकल्पचित्र किंवा नक्षीकाम, डिझाईन वर्क म्हणजेच विविध आकार, रेषा, वक्रता आणि रंग यांचा वापर करून कलात्मक रचना तयार करणे. या प्रकारात विद्यार्थ्यांना दिलेल्या संकल्पनेवर आधारित रचनात्मक आणि सर्जनशील चित्र रेखाटायचे असते. यात कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात ते आपण बघणार आहोत. दिलेला प्रश्न पुढीलप्रमाणे आहे. 16 सेमीचा एक चौरस काढा. त्या चौरसात खाली दिलेल्या घटक आकारांचा उपयोग करून एक सुंदर संकल्परचना तयार करा. ही संकल्परचना योग्य रंगसंगतीचा उपयोग करून रंगवा. 1. 3 असमान आकारांची त्रिकोण. 2. 3 असमान आकारांची वर्तुळे. 3. 2 पाने किंवा फुले यांचा आकार. 4. 1 किंवा 2 लयदार रेषा. दिलेल्या घटकांच्या आधारे आपण एक सुंदर संकल्परचना तयार करून घेऊ. सर्वप्रथम 16 सेंटीमीटर बाजू असलेला चौरस काढावा लागेल आणि नंतर बाकी सर्व घटक त्यात रेखाटावे लागतील. सेंटीमीटर मोजायला तुम्ही स्केलचा वापर करायचा. चौरसात 3 असमान त्रिकोण, 3 असमान वर्तुळे, 2 फुले किंवा पाने, 2 लयदार रेषा असे आपण सर्व घटक काढून घ्यायचे. सर्वप्रथम तुम्ही पेन्सिलने हे चित्र रेखाटायचे आहे व सर्व घटक काढून झाल्यानंतर तुमच्या आवडीच्या रंगसंगतीचा उपयोग करून ते चित्र रंगवायचे आहे. संकल्पचित्राचे पुढीलप्रमाणे काही मुख्य घटक आहेत. कल्पनाशक्ती. विद्यार्थ्यांनी त्यांचं स्वतःचं स्वतंत्र विचार करणे आणि एक नवीन रचना किंवा डिझाईन तयार करणे आवश्यक असते. रेखा आणि आकार. रेखा, वर्तुळ, चौकोन, त्रिकोण, वक्ररेखा यांचा सुयोग्य वापर करावा लागतो, ज्यामुळे चित्र आकर्षक आणि संतुलित दिसते. रंगसंगती. रंगांचे योग्य प्रमाण आणि त्याचा समतोलपणे वापर रचनेला अधिक सजीव आणि सुंदर बनवतो. रचना. संपूर्ण रचनेचे सुसंगत वितरण हे घटक संकल्पचित्रात महत्त्वाचे आहेत. अशा प्रकारे आपले सुंदर असे संकल्पचित्र तयार झाले आहे. आणि पुढील भागात आपण बघणार आहोत कर्तव्य भूमिती, घनभूमिती आणि अक्षरलेखन, ज्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा जॉमेट्री बॉक्स लागेल.
तर सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य तयार ठेवा जे तुम्हाला परीक्षेला लागणार आहे आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा ज्यांनी एक्झाममध्ये पार्टिसिपेट केले आहे. आपण परीक्षेपर्यंत म्हणजेच 25 सप्टेंबरपर्यंत सर्व विषयांचा सराव करू, जेणेकरून तुम्हाला चांगले ग्रेड्स मिळतील, ज्यामध्ये आपण अशा 7 विषयांचे सराव करून घेऊ. तर भेटूया पुढील पार्टमध्ये.